शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल रेमंड सह इतर ब्रँडेड कंपनीचे शर्ट पॅन्ट जीन्स टी शर्ट स्वेटर वर पन्नास टक्के डिस्काउंट शूटिंग शर्टिंग वर पन्नास टक्के डिस्काउंट ब्लेझर सूट जोधपुरी कुर्ता पायजमावर पन्नास टक्के डिस्काउंट लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेट वर पन्नास टक्के डिस्काउंट नियम लागू ठिकाण कापसे रेमंड शिवनेरी कलेक्शन कापसे पैठणी शेजारी येवला नमस्कार एस के नाईन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता बातमी पाहणार आपण येवल्यातून येवला शहरातील मालमत्ता धारकांसाठी अभय योजना लागू करावी अशी मागणी माजी नगरसेवक डॉक्टर संकेत शिंदे यांनी नगरपालिकेला केली आहे येवला नगर, नगर, नगर परिषद मालमत्ताधारकांसाठी शासन निर्णयानुसार अभय योजना लागू करावी या मागणी करता येवला नगर परिषदेचे माजी नगरसेवक डॉक्टर संकेत शिंदे यांनी मुख्याधिकारी तुषार आहेर यांना निवेदन दिलं कोरोना काळातील मंदीमुळे मालमत्ता धारक थकबाकीदार झाले अशातच मालमत्ता मालमत्ता थकबाकीवर नगरपालिकेने दोन टक्के वाढीव व्याज आकारणे हे अन्यायकारक असून नगर नागरिकांना यातून दिलासा द्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे एस के साठी बिरो रिपोर्ट येवला आज नगरपालिकेमध्ये येवला राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे एक निवेदन देण्यात आलं आहे यामध्ये महत्त्वाचं अभय योजना जी सरकारने लागू केली आहे मेमध्ये तर ती लागू करावी ज्यामध्ये घरपट्टी असेल पाणीपट्टी असेल तर याला जी थकबाकी आहे जी लोकांची अनेक वर्षापासूनची थकबाकी आहे ती पूर्णत किंवा अंशतः माफ करण्याचा सरकारने निर्णय केलेला आहे ती योजना येवला नगरपालिकेने राबवावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जी शास्ती म्हणून दोन टक्के महिन्याला व्याज लावलं जातं जे की वर्षाचं व्याज हे चोवीस टक्के होतं आणि ज्यावेळेस हे व्याज एक अवाजवी प्र प्रमाणेच आहे जर बँक दहा बारा टक्के वर्षाला वार्षिक व्याज घेत असेल तर शासनानेच ही शास्ती चोवीस टक्क्यापर्यंत नेली आणि ती कुठेतरी माफ व्हावी म्हणून याकरिता शासनाने अभय योजना राबवली आहे ती नगरपालिकेने येवला नगरपालिकेने येवला शहरासाठी राबवावी यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे यामध्ये महत्त्वाचं अजून एक विषय आहे की ज्याप्रमाणे पेटी शॉप असतील किंवा ज्याप्रमाणे आंबेडकर शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल यामध्ये जे काय थकबाकी आहेत जे थकबाकी धारक आहेत तर त्यांना या व्याजामध्ये सवलत मिळावी अशी तरतूद या योजनेमध्ये आहे की जे कमर्शियल इतरही काही संस्था असतील तर त्यांच्यासाठीसुद्धा ही योजना लागू आहे ही सरसगट योजना येवले शहरासाठी लागू करावी याकरता आज आम्ही राष्ट्रवादीने निवेदन दिले आहे आणि या पुढील काळामध्येही याचा फॉलअप आम्ही घेणार आहोत त्याचप्रमाणे चतुर्थ वार्षिक आकारणी करून यावर्षी पंचवीस सव्वीसचे घरपट्टी पाणीपट्टीचे बिलं दिले आहेत तर ती चतुर्थ वार्षिक आकारणी करून वाढीव जे काय आकारणी नगरपालिकेतर्फे करत आहे त्यालाही स्थगिती मिळावी याकरताही आम्ही माननीय शासनाकडे मुख्यमंत्र्याकडे मागणी करणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस त्याचा पाठपुरावा करणार आहे कारण सकाळ नगरपालिकेमध्ये या चतुर्थ वार्षिक आकारणीला स्थगिती मिळालेली आहे कारण मागील काळामध्ये ज्या करोनाचा हो काळ होता त्या काळामध्ये लोकांची आर्थिक परिस्थिती बघता येवला शहरावर हा भार येवलाच्या नागरिकावर येऊ नये याकरता म्हणून आज आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे आणि या पुढील काळामध्येही याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत नमस्कार येवलेकरांना अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकरमध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट तसेच उपलब्ध सुविधा प्रत्येक प्लॉट चा वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना आकर्षक भव्य प्रवेशद्वार अंडरग्राउंड पाण्याची पाईपलाईन प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन चोवीस तास लाईट स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउट ला वृक्षारोपण लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम सिनियर सिटिजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट नगर मनमाड हायवेलगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग अंतिम मजुरीसह रेसिडेन्शियल एन ए प्लॉट ॲड्रेस सूर्य लॉन समोर नगर मनमाड रोड बाबुळगाव कुर्त येवला